पत्रकाराला मारहाण करणाऱ्या राजेखान जामदार विरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करा, महाराष्ट्र राज्य जनहित पत्रकार संघ. मुरगुड तालुका कागल येथील दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना मुरगुड येथील राजेखान जमादार व त्याच्या साथीदाराने जबर मारहाण केली. त्यांच्याविरुद्ध पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या माध्यम प्रतिनिधींना अशा प्रकारे मारहाण होणे कायदा व सुव्यवस्था ह्यावर प्रश्न निर्माण करणारे असून ह्या विषयाचे गांभीर्य लक्षात घेऊन दोषीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. वरील विषय संदर्भाचं निवेदन गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव यांना देण्यात आले. ह्या प्रसंगी महाराष्ट्र राज्य जनहित पत्रकार संघाचे Nand thakur, उपाध्यक्ष महादेव वाघमोडे, सचिव राजेंद्र डाळे, खजानीस राजेंद्र चौगले, समन्वय सदस्य विश्वास शिंदे, महादेव सुतार, प्रशांत दळवी, अशोक ठाकूर, अर्जुन गोदळी हे उपस्थित होते. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
यांच्यावर काही दिवसापूर्वी जीवघेणा हल्ला झाला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही गांधीनगर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे. त्याच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई व्हावी अशी आमची विनंती आहे. बोला, काय बरोबर आता अटेम्प्टिंग करतो मी.
आम्ही सर्व महाराष्ट्र राज्य जनहित पत्रकार संघाचे कार्यकर्ते, सदस्य या ठिकाणी आणि पदाधिकारी या ठिकाणी गांधीनगर पोलीस ठाण्यामध्ये आपण निवेदन देतोय की सकाळचे बातमीदार प्रकाश तिराळे यांना मुरगुडमध्ये काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून जीवघेणा हल्ला करून त्यांना जबर मारहाण करण्यात आलेली आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या माध्यम प्रतिनिधींवर अशा प्रकारचे हल्ले होणे म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, मोठा प्रश्न निर्माण झालेला असून या संबंधित गुन्हेगारांच्या वरती कडक कारवाई करण्याची मागणी आम्ही निवेदनाद्वारे या पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव सो यांना दिलेले असून आम्ही अपेक्षा करतोय की आरोपींच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशी जनहित पत्रकार संघटनेच्या वतीने आम्ही विनंती करतो.
बोला. यांच्यावर काही दिवसापूर्वी जीवघेणा हल्ला झाला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही गांधीनगर पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे. त्याच्यावर लवकरात लवकर कडक कारवाई व्हावी अशी आमची विनंती आहे. बोला, काय बरोबर आता अटेम्प्टिंग करतो मी.
आम्ही सर्व महाराष्ट्र राज्य जनहित पत्रकार संघाचे कार्यकर्ते, सदस्य या ठिकाणी आणि पदाधिकारी या ठिकाणी गांधीनगर पोलीस ठाण्यामध्ये आपण निवेदन देतोय की सकाळचे बातमीदार प्रकाश तिराळे यांना मुरगुडमध्ये काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून जीवघेणा हल्ला करून त्यांना जबर मारहाण करण्यात आलेली आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या माध्यम प्रतिनिधींवर अशा प्रकारचे हल्ले होणे म्हणजे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, मोठा प्रश्न निर्माण झालेला असून या संबंधित गुन्हेगारांच्या वरती कडक कारवाई करण्याची मागणी आम्ही निवेदनाद्वारे या पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव सो यांना दिलेले असून आम्ही अपेक्षा करतोय की आरोपींच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशी जनहित पत्रकार संघटनेच्या वतीने आम्ही विनंती करतो.
बोला.
हो, बोला बोला.
झाली पाहिजे. कारवाई झाली पण पुढे असा प्रकार होऊ नये यासाठी पोलिसांनी प्रतिबंधक उपाययोजना करायला पाहिजे, अशी आमची राज्य महाराष्ट्र राज्य जनहित पत्रकार संघाची मागणी आहे.
आणि बोला.
आम्ही सर्व महाराष्ट्र जनहित पत्रकार संघाचे पदाधिकारी व सभासद असून आम्ही आत्ताच गांधीनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस दीपक जाधव साहेबांना निवेदन दिलं असून मुरगुडमध्ये प्रकार घडला, गुंड प्रवृत्तीचे जमादार त्यांना तात्काळ अटक करून सर्व पत्रकार बंधूंना न्याय मिळावा आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.